संत ज्ञानेश्वर नागरी सहकारी पतसंस्था निवडणुकीसाठी आठ जागेंकरिता बारा उमेदवार रिंगणात, तर तीन उमेदवारांची बिनविरोध निवड. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ व भाजपाची पकड असणारी मोठी संस्था संत ज्ञानेश्वर नागरी सहकारी पतसंस्था सन एकोणीसशे ब्याण्णव मध्ये स्थापन करण्यात आली. स्थापनेनंतर सहकारी पतसंस्थेची एक वेळेस फक्त एका जागेकरिता निवडणूक घेण्यात आली होती. त्या निवडणुकीमध्ये सुद्धा सत्ताचालकांचा विजय झाला होता. त्यानंतर पतसंस्थेने निवडणूक अविरोध करत एक वेगळा आदर्श निर्माण केला होता. त्यामुळे आजपर्यंत निवडणूक प्रक्रिया ही संस्थेमध्ये पार पडली नाही. दोन हजार तेवीसच्या निवडणूक प्रक्रियेत संस्था अध्यक्ष आणि इतर चालकांनी निवडणूक अविरोध व्हावी यासाठी शेवटच्या घटकेपर्यंत प्रयत्न केले, परंतु काही उमेदवाराच्या अट्टहासापोटी आणि संचालक मंडळाच्या अडेल धोरणामुळे संस्थेला निवडणुकीला सामोरे जावे लागत आहे. निवडणूक प्रक्रियेमुळे संस्थेला जवळपास पाच लाखाचा भूदंड पडणार असून यास जबाबदार कोण हे पण शोधणे तेवढेच गरजेचे आहे. उमेदवारी अर्ज मागे घेण्याची शेवटची तारीख होती. आता सर्वसाधारण मतदारसंघाच्या सहा जागांकरिता एकूण नऊ उमेदवार रिंगणात असून महिला राखीव मतदारसंघाच्या दोन जागेकरिता तीन महिला निवडणूक रिंगणात ठाम आहेत. एकंदरीत आठ जागेकरिता बारा उमेदवार आपले नशीब आजमावणार आहेत. अनुसूचित जाती मतदारसंघातून तरुण उद्योगपती हरिभाऊ माटे, विशेष मागास प्रवर्गातून माजी नगरसेवक कैलास डोबे, तर विमुक्त जाती भटक्या जमाती मतदारसंघातून ॲडव्होकेट नितीन गिरी यांच्या पत्नी सौ वर्षा नितीन गिरी यांची अविरोध निवड झाली आहे.